सगळ्यात मोठं विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे. काय झालं, 61 ते 90 असं म्हणून 3 शिक्षक दिले आणि 61 ते, मी एकच सांगतो त्यातलं उदाहरण, एवढं सांगत नाही बसत, 61 ते 90पर्यंत त्याच्यातही त्यांनी किमान मर्यादा 76 ठेवली. म्हणजे जर 75 जर असन तर तुम्हाला 3 शिक्षक भेटणार नाही, 2 भेटन. आता 70-75 विद्यार्थ्याले जर 2 शिक्षक दिले तर शाळा चालन का? शाळा चालल्या नाही तर गावातल्या पोरीचं शिक्षण सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खाजगी शाळेमध्ये 15 विद्यार्थ्यामागं एक शिक्षक दिला जातो. सरकारला तिजोरीतला भार कमी करायचा आहे. माझा सरळ सरळ आरोप आहे का हे सगळे अनुदानित शाळा बंद करून तिजोरीचा भार कमी करून इथे अदानी अंबानीच्या घशात ह्या शिक्षण क्षेत्र घालण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे आणि तो आम्हाला हाणून पाडायचा आहे. पहिले जातीनुसार शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून चांगलं शिक्षण भेटत नाही, दर्जेदार शिक्षण तर देऊ शकलेच नाही. पण आपण जर पाहिलं राईट टू एज्युकेशनमध्ये काय म्हटलं आहे, राईट टू एज्युकेशन म्हटलं आहे का 1 ते 14पर्यंत, म्हणजे 6 ते 14पर्यंत सगळ्यांना शिक्षण हे अनिवार्य आहे. आणि तुम्ही सगळ्यांना शिक्षण अनिवार्य म्हणता आणि एक विद्यार्थी नसला तर शिक्षक कमी करताय, तर राईट टू एज्युकेशनच्या कायद्याचं उल्लंघन सरकारनं या कायद्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा आम्ही विरोध करू. आणि हे जर तातडीनं हा शासन निर्णय मागे घेतला नाही, याच्या दुरुस्त्या जर केल्या नाही तर पुढचं आंदोलन थेट शिक्षण मंत्र्याच्या मंत्रालयात झाल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, राज्यातल्या अशा 8,000 गावाच्या गावामध्ये प्राथमिक शाळाच नाही, धक्कादायक माहिती पुढे आली आहे.
आता खरं तर आपण पाहिलं का एका इकडे राईट टू एज्युकेशनसारखा कायदा आल्यानंतर शिक्षण हे घरापर्यंत झाले पाहिजे होतं, कारण शिक्षणाचं मूल्य हे आपण इतर याच्यामध्ये मोजू शकत नाही. तुम्ही रस्त्यासाठी साधं जर नागपूरची आपण बुलेट ट्रेन आणली, 60,000 कोटी रुपये दिले. आता वर्षाच्या बजेटमध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षणामध्ये फक्त 2,000 कोटी आहे. 60,000 कोटी 10 वर्षात फक्त 20,000 कोटी खर्च व्हायचे. तुम्ही ज्याची आवश्यकता नाही आहे तिथं खर्च करता, पण शिक्षणासाठी मात्र तुमचे हात आखुडते का घेतं? आणि त्याच्या एकंदरीत प्राथमिक शिक्षण तरी आम्ही पाहतो खेड्यात गावात भेटलं पाहिजे, याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. आणि ते जर न घेता उलट ते आहे ते शिक्षण संस्था बंद पाडून पुन्हा उघड्यावर आणण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करू.
भाऊ, महानगरपालिका निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. अमरावती महानगरपालिकेची निवडणुकीत देखील होणार आहे आणि त्यापूर्वी महायुतीमध्ये आता जर आपण पाहिलं तर रवी राणांना विरोध केला जाते. महायुतीमध्ये राष्ट्रवादीकडनं, अजित पवारकडनं रवी राणा जर महायुतीमध्ये असतील तर मग आम्ही महायुतीत राहू नाहीत असं म्हणतात.
तो त्यांचा प्रश्न आहे, आपल्याला काय लेनदेन आहे, हे राहिले काय नाही राहिले काय, मोठं काय तीर मारणार आहे आणि त्या जिल्ह्याचं काही फार चांगलं होणार आहे शहरात. मला एक समजत नाही, तुमच्या बातम्या कशा असते, उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र होणार, शरद पवार आणि आता अजितदादा एकत्र होणार. एकत्र होणार म्हणजे काय, त्यांचं काय आमचं काय भलं होणार? हे तिथं हेडलाईन टाकत जा. काय हे एकत्र झाल्यावरही कोणाचं भलं होणार नाही, त्या दोघा भावांचं होईल, नाही तर काका पुतण्याचं भलं होईल, सामान्य जनतेचं भलं काय होणार आहे? मग याच्या न्यूजमध्ये थोडंसं वरच्या लोकांना तुम्ही दुरुस्त करायला सांगा का ह्या न्यूज देताना खाली असं टाकायचं, ते आमचं वाक्य टाका प्रहारचं, का जनतेचं यामध्ये भलं काय होणार?
ते टाका ना त्याच्यात. आता ते राष्ट्रवादी एकत्र लढतोय का भाजप एकत्र लढतोय, तर याच्यामध्ये तुम्ही काय मुद्दे काय आहे, अजेंडा क्या है तुम्हारा, वो बताना चाहिए ना.